आणि सभी समाज बंधुने राम राम हो, राम राम हो, राम राम हो. ಕವಿತಾಳ एक ದೊಡ್ಡ ಗಾವ हा ते विनायक डमाम कैकನ हमारा जातनु एक संघटನೆ ಮುಳ್ತು ಕತ್ರ ಲೈ ಕತ್ರ ಲೈ ಖುಷಿ छे. कसान कत्र हो भी इनमध्ये सफर है, हो भी लई सफर कत्र लई सफर है. मारू क्वालिफिकेशन ಏಕನ M A B Ed in Hindi subject. How B दोन हजार नऊ दस मध्ये पी एस एक्झाम कंडक्ट करतो. पी एस एक्झाम कंडक्ट करता मार बेंचमेट मार कोलिग मार बाजूच असणारो नागराज कंपनी पामकಲ್ಲೂರು होते. हा तिनु सी टी कौडसे ಎಂಬತ್ತೆರಡು, ಮಾರು ಸಿ ಟಿಚೆ one one two one ಏಕ್ ಸौ बारा. How second to A category मोचो, ते एस सी कॅटेगरी मार ते ऑलरेडी जॉब करायला लगी नऊ वर्षी अजो अजू येतो बी नाही जॉब छे. कसान कारण कत्र how B कागचे ಮೇಲ್ವರ್ಗದ ಜಾತಿಯಲ್ಲಿ ಇದೀವಿ, ಮೇಲ್ವರ್ಗದ ಜಾತಿಯಲ್ಲಿ ಇದೀವಪ್ಪ, ನಿಮಗೆ ಮೀಸಲಾತಿಗಳಿಲ್ಲ. ಯಾಕ ಮೇಲ್ವರ್ಗದ ಜಾತಿಯವರು ಮನುಷ್ಯರಲ್ಲ? ಆ ನಾವೇಕ ಮನುಷ್ಯ? ಆ ಮೇಲ್ವರ್ಗ ಜಾತಿಯವ್ರ ಕಾ ಹೆಂಗ್ ಖಾಂಚೋಡಿ ಹೆಂಗ್ ಖಾಚ, ಕೆಳ ಜಾತಿಯವ್ರು ಹೆಂಗ್ ಖಾಂಚೋಡಿ ಹೆಂಗ್ ಖಾತ ನೈಕ್ ನೀವು. ಹಮಾರ ಸರ್ಕಾರ ಕಾ ಕರಿ ಚೋತ ಏಕ ಸಂವಿಧಾನ ಬಟಾಡಿ છોડી ಕೆಳವರ್ಗದವರಿಗೆ ಮೀಸಲಾತಿ ಕೊಡ್ರಿ, ಮೇಲ್ವರ್ಗದವರಿಗೆ ಬೇಡ. ಕೈಗೆ ಕಸಾನ ಮೇಲ್ವರ್ಗದಲ್ಲಿ ಯಾರು ಬಡವರು ಇಲ್ಲ ಅನ್ರಿ ಮೀಸಲಾತಿ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ? ಮೀಸಲಾತಿ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಮೇಲ್ವರ್ಗ ಯಾರು ಬಡವರು ಇಲ್ಲ ಅದಾರಿಲ್ರಿ? ಇದೇ ನಾವು ಸೇರ್ದೀವಲ್ಲ, ಇದ್ರೊಳಗೆ ಜಗ್ಗಿ ಜನ ಇದೀವಿ, ನಾವು ಬಡವರು ಇದೀವಿ. ಎಲ್ಲರೂ ಶ್ರೀಮಂತ ಇರ್ಬೇಕಂತೇನ ಇಲ್ಲಲ್ಲ, ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಕೈಯಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಬೆರಳುಗಳೇ ಸಮಾನವಾಗಿಲ್ಲ. ಅದಾವನ್ರಿ ಸಮಾನದವ್ರಿ? ಒಂದು ದೊಡ್ಡದೈತೆ, ಒಂದು ಸಣ್ಣದೈತೆ, ಒಂದು ಹಂಗಂತೇಳಿ ದೊಡ್ಡವರು ಅಷ್ಟೇ ಮುಖ್ಯ, ಸಣ್ಣವ್ರು ಮುಖ್ಯ ಅಲ್ಲ ಅಂತಲ್ಲ. ಒಂದ್ ಕಡೆ ಹೇಳ್ತಾರೆ ದೊಡ್ಡವರು, ಎಲ್ಲಿ ಖಡ್ಗ ಕೆಲ್ಸಕ್ಕೆ ಬರ್ತದ ಅಲ್ಲಿ ಖಡ್ಗ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತದ, ಎಲ್ಲಿ ಸೂಜಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತದ ಅಲ್ಲಿ ಸೂಜಿನೇ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತದ. ಆದ್ರೆ ಖಡ್ಗ ದೊಡ್ಡದಿದೆ, ಹರಿಯೋದ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತದ, ಸೂಜಿ ಒಲೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತದ. ಅದನ್ನ ತಿಳ್ಕೊಬೇಕಾಗ್ತದ, ಹೌದ್ರಾ? ಅದಕ್ಕೆ ನಂದೊಂದು ಅಭಿಪ್ರಾಯ ಏನಂದ್ರೆ, ಮಾವೇಕ ಅಭಿಪ್ರಾಯ ಹಾಕಿದ್ರು आता तुम्ही एस टी साठी ಪರಿಶಿಷ್ಟ ಪಂಗಡसाठी ಹೋರಾಡಲಗಾಚ ತೈ ಚೋಟಚ एक निर्देशनालय करो. निर्देशनालयासाठी हमने अनुकूल मिळच. आम्ही खाले कॅटेगरी एकत्र आणि लई जण आवा लागत ते कॅटेगरी ते कॅटेगरी लई जण आवा लागत. ऑलरेडी ते बी कॉम्पिटिशन छे. एक्झाम्पल टू एम असलेला कुरुबा जनांग समाज असदे, वायला समाज असदे, ते बी कावा लागत, एस टी मावा लागत. आता एक रूम मध्ये एक दस जण धरावा लागत, पंधरा जण खाली तर धरावं का मध्ये साध्य नाही. आता दस सोने ताई ಮೀಸಲಾತಿ मिळालं होतो का पंधरा वीस जण एकत्र मिळत का हो? साध्य नाही, ते मिळाक साध्य नाही. कसं कत्र ते बी प्रयत्न ते आम्ही अजून राजकीय मेटा बी नाही आम्ही त्यामध्ये आंबेगाल बी नाही राख्याच ते सभी मट्टा वडील होई चढ्यात. कसं करता सीएम ते जरी ना मट्ट मट्टा पोस्ट ते जातवाला छे होय की नाही? हमारा जातवाला खाता जसं का हो राजकीय मध्ये देखो कर एट्टा भी खा ಬೆರಳೆಣಿಕೆ भी नहीं छे, हमारा ಬೆರಳೆಣಿಕೆ वाला भी नहीं छे. ते सभी राजकीय मध्ये ಜಗ್ಗ ವರ್ಷ छे आणि तवन समाजने खाली जाणू कौन छे, तवन समाजने खाराक कौन छे. सकाळ ते समाज कात्र एस टी मध्ये एकत्र ह्या आम्ही गैकंद्र प्रयोजन होतो, ಸಾಧ್ಯ नाही ते ಪ್ರಯೋಜನ. ಕಸಾನ್ ತವನೇ ಸವಲತ್ತು मिळे तुझा. आता टू ए मध्ये देखो, आता दस ते पंधरा छे, दस ते पंधरा असे तवा हमारो कवा देखते ये वाला देखी थोड़ा वाला कोणतो कॅटेगरी जास्तीची. आता ते टू ए मध्ये बणिजगणे बी ಅವನ್ನ ರೆಡಿ ಕರ್ಯಾಸ ते बी ಯಾಕಂದ್ರೆ हमने तर काका मिळतो बी नाही, फिरी बी देखताने ते कहू ಹೋಗತ್ರ ಸಮಾಜ ನಿಮ್ದೊಂದು ಸಮಾಜ ಐತೇನ್ ಭಾರತದಾಗ ಕತ್ತಿ, ನಿಮ್ದೊಂದು ಸಮಾಜ ಐತೇನ್ರಿ ಭಾರತದಾಗ ಕತ್ತಿ. ತವೀಗೈತೆ ಮಾರ ಪರಿಸ್ಥಿತಿ. ಕಸಾನ್ ಕದ್ರ ಖಾ ಜಾಸ್ತಿ ಕರೋ छे था तवಡು ಗುರುತಿಸ ಪಡಾಚ ಹಮೆ, ಖಾ ಜರ ಕರೋ छे ತ ಗುರುತಿಲ್ಲ ಪಡ್ತಾನೆ. ಕಸಾನ್ ಕದ್ರ ಹಮೆ ಸಮಿ ಪಾರ್ಟಿಸಿಪೇಟ್ करताने कसान बी पार्टिसिपेट करनु कದ್ರ था पहले का होनो पैको होनो नहीतर जनबಲ होनो. हमारे कಡೆ ಜನಬಲ भी असतो नाही, ಹಣಬಲ भी असतो नाही. आम्ही खाते आगे अगलावानु ಚಾನ್ಸ್ होच बोलो. ದಟ್ಟು गावामध्ये छे घर छे कतर छे घर ते हमें कात्र पट्टण पंचायती ग्राम पंचायती कोणतो तर एक पार्टिसिपेट करान हो का छे जण ते सपोर्ट हो का हमने. हा छे जण ते ते छे असंदे एक दस तर असंदे ईस तर असंदे तोन कಡೆ ಒಕ್ಕಟ್ बी असतो नाही. नाही ए तवನು ते करता असते, ಅವನು ए करता असते, एक कಡೆ ಒಕ್ಕಟ್ಟು असतो नाही. एक समाज उद्देश काय कत्र कवा मी देखो एक बोट को ह्यो धरेत्र जल्दी उकळ सको उकळान साध्य छे. ह्यो धरी देखो उकळान साध्य छे का साध्य छे साध्य नाही. ते कसान कर ಒಕ್ಕಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಬಲ छे, ಒಕ್ಕಟ್ नहीं होता हमारे लोग ए तो तीनों ते करता असतो हमारे हमी करान ಒಕ್ಕಟ್ಟು नहीं है तर काम नहीं होतो. ते बोले अಣ್ಣंते ಒಕ್ಕಟ್ಟು हो ಒಕ್ಕಟ್ಟು देखाड सको निर्देशनालय करो ಅದು हमने अनुकूल मिळशी ना हम एस टी जवान भी प्रयत्न करा कत्र हंड्रेड पर्सेंट हमने कहा है सवलत मिळक ಡೌಟ್. ಕಸಾನ್ ಕತ್ರೆ ಮಟ್ಟ ಮಟ್ಟ ಜನಾಂಗ ವಾಲ ಆಲ್ರೆಡಿ ಸ್ಕೆಚ್ ಗಾಲಿ ಬಟ್ಯಾಚ आणि ರಾಜಕೀಯ ಧುರೀಣರು ಕೂಡ ತವನೇ ಸಪೋರ್ಟ್ they C M छे ತವನ್ ಲೋಕನ ಸಿ ಎಂ छे ते ಉತ್ತರ ತಾಳೆ ಜಸ್ಟ್ ಎಕ್ ಏಕರ್ಲಿಕ್ಕೆ ಮಾನ್ಯತೆ ದೀಕನ್ ಕರ್ಲಿ छोड़े ತವನು वही छोड़च. ನಿರ್ದೇಶಾಲಯನ ಹೆಚ್ಚು ಒತ್ತು ದೇತ್ರ ಬಿ ಚೋಟ್ ಕಸಾನ್ ಕದ್ರ हमने एक संघ ने हमने हमारे समाज ने एक एक निर्देशालय वच तिनकंती हमें गवर्नमेंट ನ ಸವಲತ್ನ ಜಾಸ್ತಿ ಜಾಸ್ತಿ ಉಪಯೋಗ ಕರ್ಲಿ ಅನ್ನೋವಚ. ಎಜುಕೇಶನ್ ಬಿ ಹೊಂದೆ ಎಜುಕೇಶನ್ ಸೆಟ್ಟಿ ಸ್ಕಾಲರ್ಶಿಪ್ ತರ ಹೊಂದೆ ಲಾಸ್ಟ್ ತೈತರ ಕರ ನಾವು ಹಮೆ ಬರೇ ಉದ್ದೇಶಪೂರ್ವಕವಾಗಿ ಎಸ್ ಟಿನ ಕೈಕನ ಗಯಾಕತ್ರ ते का करत सकाळ ते बी वच एस टी मध्ये. आता उद्देश तैचे इंडियन उद्देश का होतो कत्र वन नेशन करनु कंचे तो वन नेशन सभ्यने सकाळ सभ्यने उतराडी छोड खाले एस सी एस टी करी छोडत तो एस टी एस टी मध्ये कॉम्पिटिशन तो तवा आवच है अजू हमारो पीಳಿಗೆ नहीं होतो हमारा नात्यांचे देखे की हमारा नात्यांचे देखे की तै पीಳಿಗೆ ಅದು ತವಾ ಲಗು ಜಾತ್ ಖಂಚच. ये राजकीय वाला का करायचं ताऊना उद्देश सभी जात वालाने मारे खालाच तैतर सत्य. आता दस जण वाला जात वाला का बोला का एक नो पडते कसं वोट बँक तिनु हमारा जनसंख्या तोडू नाही हमारा कोण ऐकता नाही. आम्ही काही दोन जण उभे ए ಆಯ್ತು ಮೇಡಮ್ ಕರಾ ಕಮಲತ್ತಿ काय हमने ಎದುರು ಖಾಲೆ ತಾನೆ ಮೇಡಮ್ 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 ಕಚ ಅಗಲ್ ಡಕಲತ್ತ ತೈತೆ ವಾಲ ಜಾತೊಳಗೆ एक दस इस जण उभे ಯಾಕಂದ್ರೆ ಏ ಅವ್ರ ಹತ್ತು ಇಪ್ಪತ್ತು ಓಟ್ ಬೀಳ್ತಾವ ನಮಗ ಅವ್ರು ಮಾಡ್ಬಲ್ಲ ಕೆಲಸ. ಏಕ್ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಮೇಲೆ ಜೋ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಏಕನ್ ಹುಬ್ರೋ तुम्ही ಉಬ್ರೆ ಹತ್ರ ಬಿ ते ತಡೋ ಬೋಲತ್ ಏ ಆ ಜನಾಂಗ ಜಾಸ್ತಿ ಅವ್ರ ಕುಟುಂಬಗಳು ಜಿಗ್ಗೆದಾವ್, ಅವ್ರು ಎಲ್ಲಿದ್ರ ಆಗ್ತೈತೆ ನಾಳೆ ನಮ್ಗೆ ಹೋಟಿಗೆ ಹೇಳ್ಕೊಡ್ತಾ ಅವ್ರು ಏನಂತಾರ ಅದು ಮಾಡ್ರಪ್ಪ ಅಂತ. ते अन्याय भी संदे, ते अन्याय ನ್ಯಾಯ नहीं अन्याय भी संदे. हमें ನ್ಯಾಯ ಪರವಾಗಿ दोन ಜನ ಒಬ್ಬರಂದೆ ते ಸಾಧ್ಯ नहीं होतो काम, ಸಾಧ್ಯನೇ होतो. ಕಸಾನ್ ಕದ ತ್ಯೋ ಕಾ करायचा तिनो बेळे बेळसल्यासाठी तोने सपोर्ट करायचं. हमने देखतो ना ते ನ್ಯಾಯ ಅನ್ಯಾಯ ಯಾರಪ್ಪ ರಾಜಕೀಯದಾಗ ನ್ಯಾಯ ಅನ್ಯಾಯ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಕೂತ್ರೆ ನಾನು ರಾಜ್ಯ ಮಾಡ್ದಂಗೆ ಕತ್ವಿ. ತವೀಕ ನಿಂಗೆ ಬೋಲಾನು ಕಾಕದ್ರೆ ಹಮಾರು ಏಕ್ ನಿರ್ದೇಶನಾಲಯ ಕರ್ಲಿಯೋ ತಿನೆ ಹೆಚ್ಚು ಹೆಚ್ಚು ಫಂಡ್ ಲವಂತ ಕರ್ಲಿಯೋ ಎಷ್ಟಿಮ್ ಜವಾನ್ ಕರ ಪರಿಶಿಷ್ಟ ಪಂಗಡಂ ಜವಾನ್ ಕರ ತೈ ನಂಬಿಲಿ ಬಟನು ಕಸಾನ್ ಕದ್ರ ಅನೇಕ ಘಟಾನುಘಟಿ ಏಚೆತೋ ಸಮಾಜ ಅವನ ಖಾಲಿ ಟ್ರೈ ಕರ ಅಲ್ಗುಚ್. ಆಮಿ ಇನ್ನು ಮಾಸ ಬಿ ಉಳ್ಗಾಲ ಏಮ್ನೆ ಕಸಾನ್ ಕತ್ತೆ ಬಣಿಜಿಗಳ ಅವಲಾಗ ಬಣಿಜಿವಾಲ ಟೂ ಎಮ್ ಅವಲಾಗ ಪಂಚಮಸಾಲಿ वाला, हाँ पंचमसाली वाला बणी ते टू एम आवा लागाचा. आम्ही या खाली एस टी मुद्रा ते कुर्बाना बी थोडा एस टी ऐकत्र आम्ही कामटेट का फायदा नाही ते तोडू तोडूच आम्ही कहू आणि लास्ट लास्टच ನಿರ್ದೇಶನಾಲಯसाठी ಹೆಚ್ಚಿನ ಒತ್ತು ದಿಯೋ ನಿರ್ದೇಶನಾಲಯ ಒತ್ತು ದಿಯಾಕತ್ರ हमने ಜಾಸ್ತಿ ಸವಲತ್ತು ಮಿಳಿಕತ್ರ ಲಾಸ್ಟ್ನೇ ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ತರ ಹಮಾರ ಶಬ್ದ ಸಮಾಜ ಆಗಳ ಹೊಂದೇಕೆ ಮಾರ ಆಶಯ ಬೋಲ್ತಾ ದೋನ್ ಮಾತು ಮುಕ್ತಾಯ ಕೊಡು.
ತೈ ದುಸರು की सेम.
नहीं, तई वालो ये वालो निर्देशनालय वालो वालो निगम मंडली वालो निगम
ಈ ನಿರ್ದೇಶನಾಲಯ ವಾಳು ನಿಗಮ ಮಂಡಳಿ ವಾಳು.
हाँ, तै तै क्लियर करले वाला होतो तुमने
मंडली कॉर्पोरेशन बोला,
ಕಾರ್ಪೊರೇಷನ್
तिरासाठी.
कॉर्पोरेशन बोला, निगम मंडली कॉर्पोरेशन
ಈ ನಿರ್ದೇಶನಾಲಯ ಜಾತಿ ನಿರ್ದೇಶನಾಲಯ बोले तो हमारे जाते के ಮೀಸಲು ರಾಕನು हम ಅನೇ ನಿರ್ದೇಶನ ಪೈಕೋ ते ಮೀಸಲಾತಿ ದೇ ರಾಕच होते ಡೈರೆಕ್ಷನ್ के ನಿರ್ದೇಶನಾಲಯ ಡೈರೆಕ್ಷನ್ करना हाँ हाँ तय का करत पैको हमार के के काट रखंतो हमने हमार समाज हिंदू समाज
डायरेक्शन डायरेक्ट निर्देशनालय बोले ना वो डायरेक्टरेट.
इन्हें निगम
हमारा हमने के के काट रखंतो पहला वाले को नहीं के. हाँ आता एक सौ रुपये चेक समझो ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕನು ಆರ್ಥಿಕ सौ ರೂಪಾಯಿ ಬಜೆಟ್ सौ ರೂಪಾಯಿ ತಿಂತಾರ सौ ರೂಪಾಯಿ ಚೆಕ್ ಅಂದ್ರೆ ते काय करायचं एक एक समाज एवढं काही काढायचं एस टी एवढू एस टी एवढू एवढे एवढू एवढे तेवढू काही हमने के करना चेक पाच रुपये काढ रखंदे होते हमने के पाच रुपये काढ रखंदे तेरा पाच रुपये हमने होतो आम्ही एस टी गया का हमने दिसता नहीं तो एस टी गया तो दिसता नहीं.
निगम.
ए ಹಿಂದೆ ಮುಂದೆ ಯಾರಾದ್ರ ಯಾವ ಜನಾಂಗ ಐತೆ? ಹಾ ಮಾದಿಗ ಜನಾಂಗ ಐತೆ, ಹಾ ಮಾಡ್ರಪ್ಪ ಆ ಜನಾಂಗ ಐತೆ. ಲಂಬಾಣಿಸ್ देखो, ಲಂಬಾಣಿಸ್ ಪ್ರತಿ ಏಕ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ मध्ये देखो, teacher department, police department, D C ತಿ ಪ್ಯೂನ್ लोग ಲಂಬಾಣಿ छे एस सी परफेक्ट ಇಲ್ಲಿ लेना रखते ते लंबाणी लोग ते कहा देखो तो ड्रेस देखता नहीं कहा देखता नहीं समूचे का चलो जावा ಸಂಘಟನೆ ಚಲೋ जावा मिळत एक जगह मिळत ते गुड्ಡ मसंदे ಕಾಡ ಮಸಂದೆ ಐಗನ್ ಬೆಳಿಗನ ते का करायचं ते विजय करत ते किसान करा तवನ ಸವಲತ್ತು ಲಿಯಲು ते देखाಡच. ಅವ್ ಏಕ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ದೇಖಿದ್ರ पीऊन धरीकना डीसी ला छेते. आता काही काम पिऊन नाही का तू कोणतं जाता लागतो कोणतं मात मत करी ते हा तुला कोणतं काम होणार डीसी ಹೆಚ್ಚು कमी ते शंभर टक्के काम करत कवडावरने काम करी देखल हो देखे डोळाती देखे कसान करत था पैको काम नहीं नहीं तो जात काम न करते हमारे जात वाले उद्धार करा का हमें खायचे हमारे लोक ने एकत्र एक दिन काय होतं करून चल इकडे जेव्हा काम हा इकडे जेव्हा काम माटा तर इकडे धक्का में देखता नहीं ए सोकर लोग एकत्र होय का हा ते आगे देखे चल चल जेव्हा काम तही उद्देश थोडं हमारा हमारा काय उद्देश एकच उद्देश पहिले दिवे ते दसरा सणमध्ये खवरे मट्टा बकरा लोरे पिवरे मजा करो रे सुरो रे हे थोडी काय नाही नी हा तिनाटी बोलावलो मार विनंती काय करता S T S C category ಬೇಕಾದ್ರೆ ಸವಲತ್ತು ಮಿಳಕ್ಕೆ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತೇ हमने के सेपरेट एक निर्देश ला टाइप करो तिने के एक फंड रिलीज करो तिना ते मी जरा हमारा बाळावन्ने का करो स्कॉलरशिप पावंदे आता S C S T scholarship मिळाचो आम्ही वाचलो असेल तर अडतीस पर्सेंट असं म्हणजे आम्ही सीट देता नाही आणि स्कॉलरशिप होतो S C S T forty five forty five percent scholarship मिळतो नाही पैको ते मला एक दिवस कॉलेज फी देते असतात एक दिवस भी एक दिवस भी बुक धरता नाही ते जॉब देता एक दिवस भी शंभर येणार जे लाईचे उदाहरण हा आम्हाला तसं ना वाचायला खायला बोलो हा है की नाही? आता तुम्ही परिशिष्ट पंगड करे तर बी काय व्हायचं एक हमने सवलत मिळानो लई कम असायचं निर्देशनाला टाईप करा डायरेक्टरेट हमने काही ते करलो इडीं राज्यवार मट्ಟ हमने एवढं काही देलो तुम्ही वर्ष नाही एवढं बजेट मग काढ आम्ही विषय कसं आम्ही नाही घालता का हो, तुम्हाला वोट नाही घालता का? आम्ही वोट नाही करता एक सरकार रचना करून आम्ही पालदार शेतीमध्ये आम्ही राज्यवार छे की नाही पालदार छे की नाही पालदार पालदार असेल तर हमने भी तुम्ही देनो नाही. आम्ही काय तर राष्ट्र छोडी नाही छे, देश छोडी नाही छे, राज्य छोडी नाही छे, है की नाही? राज्य छोडी छे का आम्ही का हमें भी नाही वोटिंग पॉवर द्या की नाही तुम्ही आणि हमने भी करी देऊ कवानो एक विनंती सरकारने मुठानो करू काही ते करायला लागायचा तो सभी जण हात जोड सकाळी बोले तो मला ते बाप.